नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटासाठी 136 उमेदवारी अर्ज तर पंचायत समिती गणासाठी 196 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्या अर्जाची आज छाननी झाली. त्यामध्ये जिल्हा परिषद गटातील 14 अर्ज तर पंचायत समिती गणातील 16 अर्ज अवैध ठरवले. पट्टण कोडोली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी बराच वेळ युक्तिवाद चालला होता. दाखल्यासंदर्भातील तक्रारीत उद्या निर्णय देण्यात येणार आहे. तर पंचायत समितीच्या तक्रारी संदर्भात योग्य निर्णय दिला असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 11 जागांसाठी 136 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. तर पंचायत समितीच्या 22 जागांसाठी 196 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. आज उमेदवारी अर्जांची छाननी होती. यामध्ये जिल्हा परिषद गटातील 14 अर्ज तर पंचायत समिती गणातील 16 अर्ज अवैध ठरवले. पट्टण कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव होता. या गटातून भाजपच्या वतीने पंचायत समितीचे माजी सभापती दरगोंडा बसगोडा पाटील बेडा जंगम जातीचा दाखला जोडून उमेदवारी अर्ज सादर केला होता. तर ॲडव्होकेट भीमसेन कांबळे यांनीही उमेदवारी अर्ज सादर केला होता. अर्ज छाननी दरम्यान ॲडव्होकेट भीमसेन कांबळे यांनी भाजपचे उमेदवार दरगोंडा पाटील यांच्या जातीच्या दाखल्यासंदर्भात हरकत घेत दरगोंडा पाटील यांनी 2022 साली ओबीसी दाखला काढला होता. तर 2012 साली अनुसूचित जाती लिंगडेर 34 हा दाखला काढला होता. त्यामुळे एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळे दाखले काढल्याचे निदर्शनास आणून तो अर्ज अवैध ठरवावा अशी मागणी केली. याबाबत दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतले असून यावर उद्या निर्णय देण्यात येणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी सांगितले. तर न्याय न मिळाल्यास योग्य त्या न्यायालयात दाद मागणार ॲडव्होकेट भीमसेन कांबळे यांनी सांगितले. पट्टण कोडोली पंचायत समिती मतदारसंघ हा अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव असून या मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातून आरती सूरज हराळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अर्ज छाननीच्या वेळी हमीपत्राचा अर्ज रिकामा ठेवल्याचे कारण सांगत उबाठा पक्षाचा अर्ज अवैध ठरवला. यावर आरती हरळे यांनी हरकत घेत निवडणूक विभागानेच अर्जात बदल केल्याचा आरोप केला आहे.
हराळे, गणक्रमांक पट्टण कोडोली, नंबर 39, महाविकास आघाडी शिवसेना ह्यातर्फेतून आम्ही फॉर्म भरला होता. काल माझी कागदपत्रे सगळी चेक करण्यात आली होती. काल त्यांनी मला काल काही बोलले नाहीत, पण आज बोलतात की तुमचा फॉर्म पूर्ण हा कोरा आहे, त्यामुळे मला अपात्र केलेला आहे. ह्यावर काहीतरी कारवाई करावी, प्रशासनावर काहीतरी त्यांचा निर्णय घ्यावा, ही माझी इच्छा आहे.
तुम्हाला वाटतं का जाणून बुजून केले?
100% साहेब.
सदरची जागा ही उपसभापतीसाठी आरक्षित आहे आणि सभापतीसाठी आरक्षित आहे आणि त्या जागेवर भाजपचा पहिल्यापासूनच डोळा होता आणि ती जागा त्यांच्या वाटणीला गेली आणि जाणीवपूर्वक त्यांनी त्यातलं पेजच गायब केले. कारण आमच्या उभ्या आयुष्यात आमच्या पट्टणकोडोली शिवसेनेचा आतापर्यंत कुठलाही कार्य अवैध झालेला नाही. आज ही पहिली अशी घटना झाली की त्यामध्ये आपण अवैध आम्हाला घोषित केले त्यांनी.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आमची हीच आहे की आम्ही पुन्हा शिवसेना आमचा अपक्ष जो आहे त्याला पुरस्कृत करणार आणि शिवसेनेचा म्हणून त्याच ठिकाणी निवडून आणणार आणि त्यांना कितीही ताकद लावू द्या. त्यावेळा आमचे पट्टणकोडलीचे सगळे शिवसैनिक आणि पट्टणकोडलीचं प्रामाणिक गाव आहे, हे पैशाला आमिषाला बळी न पडणारं गाव आहे आणि ह्या पैशाचा वारेमाप वापर करून या लोकांनी प्रशासन आणि यांना मुठीत धरलंय आणि त्या पद्धतीने ह्यांचं जे पुढचं चाललंय ते मोडून काढण्याची आज खरोखर गरज आहे.
हा जो अनागोंदी कारभार घडला त्याला जबाबदार कोण आहे नेमकं?
हा सत्तेतील जे आमचे विरोधक आहेत ते आणि हे प्रशासन, प्रशासनाचा लागेबांधे पूर्णपणे आहेत.
तुम्ही ही घटना परत घडू नये म्हणून तुमची भूमिका काय राहणार आहे?
ही घटना परत घडू नये. आता कसं आहे, सत्तेपुढे शानपण चालत नाही म्हणतात तितकंच खरं आहे. आम्ही यासाठी लेखी तक्रार देणार, त्यातून काय निष्पन्न होतंय हे बघूया. कारण आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारी माणसं आहे, पण इथं संविधानाचा कुणी गैरवापर पूर्णपणे चाललाय आणि सत्तेचा माज आणि उतो आलाय.
धन्यवाद.
मी ॲडव्होकेट भीमसेन पांडुरंग कांबळे. आज जिल्हा परिषद मतदारसंघ पट्टणकोडोलीमध्ये ही अनुसूचित जातीमध्ये आज मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सदर अर्जाच्या अनुषंगाने आज 22/1/2026 रोजी छाननीची प्रक्रिया पार पडली. या छाननीच्या प्रक्रियेमध्ये एकंदरीत पाहिलं तर इतर उमेदवारांचे अर्ज सही नसल्यामुळे अवैध केले. तर आज महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील ह्यांचा OBCचा दाखला असताना सुद्धा सुनावणी ठेवण्यात आली. सुनावणी ठेवून सुद्धा त्या सुनावणीमध्ये महेश पाटलांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की मी OBC समाजाचा आहे. इतका असतानाही सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हा निर्णय घेण्यासाठी विलंब लावलेला आहे आणि उद्या त्याचा निर्णय होणार आहे. जर हा निर्णय आमच्या विरोधात गेला तर ह्यामुळे पूर्ण मागासवर्गीय समाजावर अन्याय होणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टीसाठी आम्ही लवकरच उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे.
सविनय जय भीम. मी चरणदास कांबळे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आणि पट्टणकोडोली अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज करणारा उमेदवार आहे. तर माझ्या पट्टणकोडोली मतदारसंघामध्ये मला अशी गोष्ट लक्षात आली की महेश पाटील उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील जो चंदूरचा आहे, याची जी पार्श्वभूमी आहे ही गुन्हेगार आहे. याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे. आणि खरं यातलं मोठं जे काय आहे ते हा जो कार्यकर्ता आहे किंवा हा जो काही उमेदवार आहे हा एका प्रस्थापित आवाडी कुटुंबाचा कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून तो आवाडी कुटुंबियांशी प्रामाणिकपणे काम करतोय. आता मगाशी आमचं जे आर्ग्युमेंट झालं त्याच्यामध्ये तो सांगतोय, स्वतःहून सांगतोय की 2022ला मी या ठिकाणी प्रांतांच्याकडून चुकून आणि माझ्या अनावधानानं मी तो दाखला काढला.
म्हणजे दाखला काढला, अर्ज केला आणि प्रांताने दाखला दिला का त्याच्यासाठी काही डॉक्युमेंट जोडले याच्याबद्दल त्यांच्या पक्षकारांनी किंवा वकिलांनी आम्हाला काही सांगितलेलं नाही. राहिला गोष्ट, हा जो आहे गेल्या अनेक वर्षापासून पंचायत समितीमध्ये आहे, तिथं त्याची दादागिरी आहे. त्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या सभेला जो अध्यक्ष बसतो त्या ठिकाणी सुद्धा याच्याकडे कुठलंही पद नसताना तो अध्यक्षाच्या ठिकाणी असतो. जिथं सरपंच उपसरपंच लागतो अशा ठिकाणी हा बसतो, म्हणजे याची हुकुमशाही आहे. आणि याचा वरद असतं हा आवाडे कुटुंब आहे. माझं कलापना आवाडे, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांना आव्हान आहे, इशारा देतोय की गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला सत्तेत बसवणारा समाज हा 30%चा समाज आहे. राहुल आवाडेंनी कुठंतरी स्टेटमेंट केलंय की 70% किती मोठा आहे आणि 30%ची मला गरज नाही, पण तुमच्या घराण्याला आजपर्यंत सत्ता देण्याचं काम या 30%वाल्यांनी केलंय. आणि त्या 30%वाल्यांच्या विरोधात अशा पद्धतीच्या काही जाती जर तुम्ही रिंगणामध्ये आणत असाल, असे काही बोगस दाखले काढून जर तुम्ही त्यांना रिंग मैदानामध्ये उतरवत असाल तर आंबेडकरी जनता ही कदापि खपवून घेणार नाही. आणि आजच मी इशारा देतोय की इथं जो निर्णय होईल तो होईल, आम्हाला न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे, पण निर्णय चुकीचा झाला आणि माझ्या समाजावरती अन्याय झाला, माझ्या समाजातल्या प्रामाणिक मागासवर्गीय उमेदवारावर जर अन्याय झाला तर आजच मी तुम्हाला इशारा देतोय, जो उमेदवार असेल, जो उमेदवाराला पाठीशी घालणारा नेता असेल आणि त्या पक्षाचे पदाधिकारी असतील यांना कुठल्याही प्रकारे प्रचारासाठी गावात फिरू देणार नाही, त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. माझ्या समाजावरचा कुठलाही अन्याय मी आंबेडकरी अनुयायी म्हणून खपवून घेणार नाही. आणि मी इशारा देतोय, तुझ्याकडे जर बाबा 2012ला दाखला होता तर 2022ला तू दाखला कशासाठी काढलास, तुला कुठल्या सवलती घ्यायच्या होत्या? आणि जर तुझ्याकडे 2012ला मागासवर्गीय समाजाचा दाखला होता तर त्याच्यावरती आतापर्यंत तू रमाई घरकुल घेतलास का, त्याच्यावरती आतापर्यंत मागासवर्गीयांच्या कुठल्या तू सवलती घेतलास ते सुद्धा तू आम्हाला दाखवावं. किंवा आतापर्यंत आम्ही या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एवढी आंबेडकरी समाजाची आंदोलनं केली, त्या कुठल्या आंदोलनात तू सहभागी होतास आंबेडकरी समाजाचा नेता म्हणून किंवा मागासवर्गीय म्हणून, किंवा तुझ्या किती पिढ्या गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू बांधून फिरल्या याचा देखील तू पुरावा दे. तुझ्या किती मुली तू आमच्या घरामध्ये दिलायस किंवा आमच्यातल्या किती मुली तुझ्या घरामध्ये करून घेतलायस याचा देखील त्यानं पुरावा द्यावा. नुसतं दाखला जोडून मागासवर्गीय होत नाही. त्यामुळं न्यायालयाला जे काय आम्ही सांगितलेलं आहे, इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे काय आम्ही दिलेलं आहे पुराव्यानिशी, त्याचा योग्य विचार व्हावा. कुणाच्याही दबावाखाली निर्णय होता कामा नये. आणि जर निर्णय झाला तर त्या सर्व नेत्यांना माझा इशारा आहे, या हातकणंगले तालुक्यातल्या आरक्षित सगळ्या जागेमध्ये जिथं जिथं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या आवाड्यांनी उभा केलेत त्यांना त्यांची 30% जागा समाजानं दाखवून द्या. एकही कमळाचा उमेदवार निवडून आला नसला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या मागासवर्गीय समाजाने घ्यावी, एवढी त्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
उमेदवारी छाननीमध्ये दरगोंडा बसगोंडा पाटील यांनी आज रोजी हे मान्य केलेलं आहे की ओबीसीचा दाखला हा त्यांनी 2022 साली मिळवलेला होता. यावरून त्यांनी स्वतः या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की ते एक प्रकारे SCच्या प्रवर्गातून येत असल्याचं या ठिकाणी दावा करतात आणि दुसरीकडे ओबीसीचा दाखलासुद्धा त्यांनी मिळवल्याचं मान्य करतात. त्यामुळे हा उमेदवार कशा प्रकारे राजकीय त्याच्या पदाचा गैरफायदा घेऊन दोन बोगस जातीचे दाखले या ठिकाणी अधिकाऱ्यांना धरून या ठिकाणी तो मिळवतो, हे सर्व आम्ही माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यावर दाखल असणारे पोक्सोसारख्या गुन्ह्याची सुद्धा पार्श्वभूमी आम्ही माननीय कोर्टासमोर या ठिकाणी आणून दिलेली आहे. एखादा सामान्य व्यक्ती जर तो असता, त्याच्याकडून अनावधानाने जर काही झालं असतं तर ते आपण समजू शकलो असतो. मात्र दरगोंडा पाटीलसारखा जो गेली 20-25 वर्ष झाला राजकारणामध्ये आहे, ज्यांनी सरपंच पद भोगलेलं आहे, ज्यांनी हातकणंगले पंचायत समिती सभापती भोगलेला आहे, त्यांना सर्व कायद्याचं त्यांना नॉलेज आहे, कागदपत्रांची माहिती आहे. असं असताना SCचं एक प्रकारे या ठिकाणी दावा करायचा आणि दुसरीकडे OBCचाही दाखला या ठिकाणी मागणी करायचं, हे सरळ सरळ या संविधानाची कशा प्रकारे पायमल्ली या उमेदवारानं केलेलं आहे हे आम्ही मान्य निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि या संविधानावर, या कायद्यावर आणि या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे आणि निश्चितपणे एक खऱ्या अर्थानं मागासवर्गीयांना या जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना निश्चितपणे उमेदवारी मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. आणि अशा प्रकारे सर्व प्रकारचे खोटे कागदपत्र करून जे लाभ मिळवणारे अशा प्रकारचे जे काही दरगोंडा पाटलासारख्या ज्या प्रवृत्ती आहेत या वेळीच या आदेशाने या ठिकाणी रोखल्या जातील असाही मला या ठिकाणी विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि उद्या निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय देतात हे आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. त्याने या ठिकाणी खरा न्याय या ठिकाणी जर दिला, कागदपत्राची योग्य या ठिकाणी कोणता त्यांनी न्याय दिला तर आम्ही त्याचं स्वागतच करू. मात्र या राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली येऊन त्यांनी जर काही चुकीचा निर्णय घेतला तर आम्ही निश्चितच उद्या माननीय उच्च न्यायालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही रिट पिटिशन दाखल करून आजचा जो सगळा प्रकार कागदपत्र आम्ही माननीय न्यायालयामधून आम्ही पुढील दिशा आम्ही न्यायालयामधून ठरवणार आहोत.
शिवसिद्ध न्यूजसाठी हातकणंगलेहून योगेश पांडव.